मित्रांनो, मी Nilesh sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आज आपण जो व्हिडिओ आणलेला आहे तुम्ही त्याचा थंबनेल बघितला असेल. जी काही आपली M C A R P G C E T आहे यासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. आजची जी काही व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये जवळपास जर आता आपण बघितलं तर आपली पंचवीस मे पंचवीस मे ही तारीख आहे, ज्याच्यामध्ये आपली एम सी आरची ॲग्रिकल्चरसाठीची स्पेशल सी ई टी होणार आहे. आत्ता जर टाईम आपण बघितला तर जवळपास आपल्याकडे नव्वद दिवस आहेत. आता याच्यासाठी प्रिपरेशन्स कशी करायची, कोणकोणती आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजेत, काही बुक्स आहेत मी तुम्हाला इथं सांगणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपण आता प्रिपरेशन्स करणार आहात तर यामध्ये कोणत्या विषयाला किती वेटेज दिलेलं आहे आणि किती प्रश्न त्यावर राहतील आणि त्यानुसार तुमची स्ट्रॅटेजी असणं खूप गरजेची आहे. आलं लक्षात? म्हणजे जे विषय आपल्याला स्कोअर देणारे आहेत त्या विषयाकडे आपल्याला पहिले फोकस करायचे किंवा पहिल्या काही दिवसात म्हणजे येणाऱ्या एका महिन्यामध्ये पहिले ते विषय तुम्हाला संपवायचे आहेत. ओके, मग ते कोणकोणते विषय आहेत ते आज आपल्या विषयामध्ये आपण याच्यात बघणार आहोत. सगळ्यात प्रथम की बघा याच्या इम्पॉर्टंट डेट्स आपल्याला माहिती आहे. डिस्प्ले ऑफ नोटिफिकेशन ते पंधरा तारखेला झालेला आहे आणि last date of submission online application तर ती आहे दहा तीन, म्हणजे दहा मार्चपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, तर ही डेट लक्षात घ्या. त्याच्यानंतर last date online payment, payment बाराला ऑनलाईन फॉर्म बघा, डेट ही बारा नाही आहे तर फी तुम्ही ऑनलाईन भरण्यासाठीची डेट बारा आहे, पण तुम्हाला फॉर्म जो आहे तो भरायसाठीची तारीख दिलेली आहे दहा. तर अशा पद्धतीनं हे आहे. तुमचं काही ग्रॅव्हियन्स म्हणजे काही तक्रारी वगैरे असतील तर ते एकोणीस ते पंचवीस. त्याच्यानंतर display of eligible candidate final list दोन चार दोन हजार पंचवीस आणि date issue of online admit card चौदा पाच दोन हजार पंचवीस. म्हणजे जवळपास आपल्याला आपल्या परीक्षेच्या आधी दहा दिवस ते जे काही ॲडमिट कार्ड आहे ते भेटणार आहे. फॉर्म भरण्यासाठी W W M C R dot O R G या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. बघा इथे इम्पॉर्टंट डेट्स दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये जे दिलेले आहे ए बी एमचा पेपर राहणार आहे तेवीस पाच, त्याच्यानंतर हॉर्टिकल्चर आणि फूड टेक्नॉलॉजी याचा राहणार आहे चोवीस पाच आणि महत्त्वाचा म्हणजे ॲग्रिकल्चरवाल्यांचा राहणार आहे जे ॲग्रिकल्चरसाठीचे येतात तर त्यांचा राहणार आहे पंचवीस पाच. ओके, आता याच साईडला बाकीचे सुद्धा आहेत, जसं मॉलिक्युलर बायोलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजीचा. ओके, त्याच्यानंतर चोवीसला agriculture engineering and community science आणि पंचवीसला दोन म्हणजे ॲग्रिकल्चरला दहा ते बारा आणि नंतर फॉरेस्ट्री अँड फिशरी पंधरा ते सतरा, म्हणजे दोन पार्टमध्ये या परीक्षा चालणार आहेत. तर बघा तुम्ही हॉर्टिकल्चरचा फॉर्म भरू शकता, ॲग्रिकल्चरचाही भरू शकता, ए बी एमचा सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर सर आता आमच्याकडे जे काही नव्वद दिवस राहिले याच्यामध्ये कसं आउटपुट भेटेल आणि अभ्यास कसा केला पाहिजे, कोणते बुक्स रेफर केलं पाहिजे ते शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला इथं सांगतो. आलं लक्षात? तर बघा बेसिक पुस्तकं जर तुम्ही म्हणसाल कोणते घ्यायचे बेसिक, तर अरुण कत्यायन, अरुण कत्यायनचे पार्ट वन आणि पार्ट टू हे दोन बेसिक पुस्तकं आहेत. तर हे तुम्ही सगळ्या प्रथम घ्यायचे अरुण कथ्यायांचे. हे फंडामेंटल्स बुक्स आहेत, ते बेसिक वाचा. फर्स्ट रिडिंगला कोणीही नोट्स काढू नये असं माझं सजेशन्स राहील. फर्स्ट रिडिंगला नोट्स काढायच्या नाहीत. ओके, ज्या वेळेस तुमचं फर्स्ट रिडिंग होईल, सेकंड रिडिंग ज्या वेळेस चालेल तर त्यावेळेस दोन पार्ट आपण इथं करू शकतो की काही जण याच्या नोट्स काढू शकतात, ओके, आणि काही जण काय करू शकतात म्हणजे आपापल्या मेमरीनुसार काही जण हायलायटरचा यूज करून, कोणतं येलो कलरचं किंवा अजून कोणत्या कलरचा हायलायटरचा यूज करून फक्त ते जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत त्याला हायलाईट करायचे आहेत. यानं काय होईल की ज्यावेळेस तुमची सेटी सेकंड रिडिंग असेल तर सेकंड रिडिंगला तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. म्हणजे फर्स्ट रिडिंगला जर तुम्हाला ते व्हॉल्यूम फर्स्ट वाचण्यासाठी जर पंधरा ते वीस दिवस वाचत असतील तर सेकंड रिडिंगला तुम्हाला तिथं सात ते आठ दिवसात जे आपण येलो कलरनं केलेले तेवढं होणार आहे. आलं लक्षात? आता हे झाले बेसिक पुस्तकं. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत आहे सोबत काय करायचं, इसेन्शियल ॲग्रिकल्चर नारायण नागरे सरांचं एक बुक आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण डायरेक्ट मला वाटतं या बुकवर येण्याआधी तुम्ही हे बेसिक जर पुस्तकं केले तर खूप इम्पॉर्टन्स राहील. ओके, त्याच्यानंतर एक सुंदाचं बुक आहे, आपण सुंदा म्हणूनच त्याला हे करतो, पण ही लेटेस्टवाली अपडेटवाली ॲडिशन्स आलेली आहे. मी याची लिंक जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला, सॉरी याची लिंक जी आहे तर तुम्हाला इथं दिसत असेल, तिथूनही तुम्ही बाय नाव करू शकता. ही अपडेटवाली एडिशनची लिंक आहे, तिथून बाय नाव करू शकता सुंदाचं. हे एक बेस्ट बुक राहील तुमच्यासाठी. चौथी गोष्ट, तुमच्यासाठी जर हॉर्टिकल्चरवाले जे प्रिपरेशन्स करत असतील तर त्यांनी ग्लस्टर्स हॉर्टिकल्चर हे बुक चांगलं दोन तीन वेळा वाचा, प्लस तुमच्या मॅन्युअल्स आणि नोट्स जे हॉर्टिकल्चरचे असतील हे करा, कारण हॉर्टिकल्चरला इथं भरपूर प्रश्न येणार आहे, तेच आपण आज बघणार आहे. तर हे बेसिक पुस्तकं येतं आणि या बेसिक पुस्तकासोबत जास्त वाचू नका, याला जास्त रीडिंग करा. माझं म्हणणं काय, तुम्ही जास्त बुक्स नका हे करू, यालाच तुम्हाला जास्तीत जास्त कशा रीडिंग करता येतील, याला रिव्हिजन्स कसं देता येईल जास्तीत जास्त याच्यावर फोकस करा. शंभर टक्के तुमचा एम एस सीला नंबर लागेल. आणि अजून एक मी तुम्हाला इथं सांगणार आहे की तुम्हाला काय करायचं की रोजचे मिनिमम तीनशे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करायचे. किती? तीनशे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करायचे. मॉर्निंगला घ्यायचे किंवा जे मॉर्निंगला घेतो तुम्ही काय करायचं, मॉर्निंगला आपला मूड चांगला असते वगैरे, तर तुम्ही काय करायचं या टायमाला तुम्ही थेरॉटिकल हा पोर्शन्स घेऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं बोरिंग वाटत आहे, थोडा अभ्यासाचा कंटाळा येत आहे ते थेरी थेरी वाचून, त्यावेळेस ऑब्जेक्टिव्ह घ्यायचे. त्याचे दोन पार्ट करू शकता. फर्स्ट पार्ट तुम्ही मॉर्निंगला घेऊ शकता किंवा आफ्टरनूनला घेऊ शकता, अलग लक्षात, म्हणजे मॉर्निंगला किंवा दहाच्या नंतर अकराच्या नंतर, किंवा एक इव्हिनिंगला घेऊ शकता किंवा मग रात्री झोपताना घेऊ शकता, अलग लक्षात. आणि काही चार्ट आहेत ते बनवा, ते तुम्ही जिथं राहता तिथं लावा. अलग बॉटनीचे जसे चार्ट्स आहेत तर ते सुद्धा असतील, किंवा तुम्हाला ॲग्रोनॉमीमध्ये काही चार्ट्स असतील ते असतील, सॉईलमध्ये काही चार्ट्स असतील ते असतील. आणि दोन तीन मित्र असे ठेवा की तुम्ही डिस्कस करत राहा, अलग लक्षात. कोणाचा कॉन्फिडन्स कमी करायचा म्हणून डिस्कशन्स करू नका, तर तुम्ही तुमचं नॉलेज शेअर करा. ते डिस्कशन्स केलेल्या एखादी गोष्ट डायरेक्ट आपल्याला क्लिक होतील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी आता तुमच्यासाठी एम सी आरचे व्हिडिओ घेऊन येत आहे. आणि सोबतच तुम्हाला या एम सी आरच्या प्रिपरेशनचा अजून एक फायदा होणार आहे. येणारी कृषी विद्यापीठाची भरती राहील तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. आलं लक्षात? तुम्हाला I B P S F O असो, कृषी भरती असो, बाकीच्या कृषीशी निगडीत कोणत्याही समोर भरती आहे, हे एकदा तुमचं फंडामेंटल जर बेसिक स्ट्रॉंग झालं तर शंभर टक्के तुमचे रिझल्ट्स आहेत. त्याच्यामुळं ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करा. ओके, आता ऑब्जेक्टिव्हसाठी कोणते बुक्स आहेत काय आहे याच्यावर मी दुसरा व्हिडिओ टाकेल, कारण आजच्या व्हिडिओवर आपण फक्त वेटेज बघणार आहोत, पण एक तुम्हाला सांगून दिलेलं आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही M C R P G C E T आहे तर याचे वेटेज काय आहे, म्हणजे कसं वेटेज दिलेलं आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा मेजर सब्जेक्ट राहतो तो ॲग्रॉनॉमी. आलं लक्षात? आता ॲग्रॉनॉमीमध्ये याचं वेटेज जे दिलेलं आहे म्हणजे आपल्याला माहिती आहे आपला पेपर असतो दोनशे क्वेश्चन्स. आता दोनशे क्वेश्चन्सपैकी हे आपण क्वेश्चन्स बघतो. ॲग्रॉनॉमीचं वेटेज दिलेलं आहे बारा पॉईंट पाच टक्के, म्हणजे याच्यावर प्रश्न राहणार आहे तर पंचवीस. किती प्रश्न राहणार आहेत? पंचवीस. म्हणजे याला आपण मेजर सब्जेक्ट म्हणू. काय म्हणू? मेजर. आणि आधी तुम्हाला तेच करायचं आहे, जे मेजर आहे तेच आधी करायचं आहे, मेजर सब्जेक्ट. नंतर हे ॲग्रिकल्चरल बॉटनी खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, याला सुद्धा बारा पर्सेंट वेटेज दिलेला आहे आणि जवळपास याच्यावर चोवीस प्रश्न विचारले. हा सुद्धा एक मेजर सब्जेक्ट आहे मित्रांनो, हा सुद्धा करायचा आहे. तिसरा आपण सब्जेक्ट घेतला तर ते हा हे जवळपास दहा पॉईंट पाच टक्के एवढे वेटेज दिलेला आहे. ॲग्रिकल्चरच्या सब्जेक्टमध्ये याला दहा पॉईंट पाच टक्के एवढे वेटेज दिलेलं आहे. आणि अदर कोर्सेस म्हणजे जे अदर फॅकल्टी आहेत त्याच्यासुद्धा आपल्याला प्रश्न असतात, त्याच्यात सुद्धा हॉर्टिकल्चर असल्यामुळं ते तीन पॉईंट पाच पर्सेंटेज वेटेज वाढलं. म्हणजे एकूण याचे जर प्रश्न बघितले हॉर्टिकल्चर तुम्ही एकवीस प्लस सात म्हणजे अठ्ठावीस प्रश्न नुसतं हॉर्टिकल्चरवर राहणार आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा इथं जर असणार आहे तर तो अठ्ठावीस प्रश्न दोनशे पैकी तुमचा हॉर्टिकल्चरचा राहणार आहे. नंतर हे तुमचं ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स आठ टक्के याला वेटेज दिलेलं आहे, त्याच्यावर सोळा प्रश्न राहणार आहेत. म्हणजे तुम्ही हे चार आलं लक्षात, एक अजून पुढचा सब्जेक्ट आहे त्याच्यावर अठरा प्रश्न राहणार. म्हणजे तुम्ही याच्यावर हे चार सब्जेक्ट किंवा पहिले पाच सब्जेक्ट फोकसिंग राहू द्या. वन सब्जेक्ट एका टायमाला घेऊ नका. ॲग्रोनॉमी घेत असाल त्याला दोन चार तास द्या, बॉटनी दोन चार तास द्या आणि दोन तास द्या असतील तर तुमचे ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करण्यासाठी करा. असं दहा तासाचं प्लॅनिंग तुम्हाला करावं लागेल. आणि हे मी याच्यासाठी नाही म्हणत आहे की तुम्हाला पी जी पी जी तर करायचीच आहे, पण तुम्हाला याच्यातून तुम्ही जे तीन वर्ष झाले काय केलं काय माहिती आहे, फॉरगेट it, मी काय केलं काय नाही, पण आता करायचे. आणि हे तीन महिने तुम्हाला एवढी मेहनत घ्यायची आहे की जवळपास तुमचं हे सगळं कव्हर झालं पाहिजेत. आलं का मित्रांनो लक्षात? तर हे त्याचं वेटेज आहे मित्रांनो. नेक्स्ट, हां एक थोडंसं बघा इथं आपलं आपण टेस्ट सिरीज एक लॉन्च केलेली आहे M C R P G C E टीसाठी. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, आता ही टेस्ट सिरीज मी लॉन्च केली, असा दहा किंवा असा पन्नास साठ टेस्ट घेऊ असतो व्यवस्थितच क्वालिटीच्या आपण वीसच टेस्ट तुम्हाला दिलेले आहेत. या वीस टेस्टमध्ये काय केलेले आहे मी जवळपास पंधरा टेस्ट जे आहेत ते ह्या सब्जेक्ट वाईज दिलेले आहेत. सब्जेक्ट वाईज, आता सब्जेक्ट वाईज म्हणजे काय, तर तुम्ही फॉर एक्झाम्पल तुमचा ॲग्रोनॉमी सब्जेक्ट रीड करणं झाला आहे व्यवस्थित, तर तुम्ही ॲग्रोनॉमीमध्ये आपल्या टेस्ट सिरीज ॲग्रोनॉमीची टेस्ट सिरीज आहे ती ओपन करायची, सॉल्व्ह करायची, किती प्रश्न येतात ते बघायचं, कुठं चुकतात ते टॉपिक पुन्हा रिकॉल करायचे. आता मी सुद्धा काय केलं, जसे त्याला वेटेज दिले त्याच वेटेजनुसार मी सुद्धा काय केलं तर त्यात दोन दोन टेस्ट टाकल्या. जसं ॲग्रोनॉमी आहेत दोन टेस्ट टाकल्या, बॉटनी आहेत दोन टेस्ट टाकल्या आहेत, सॉईल आहेत त्याच्यात दोन टेस्ट टाकलेले आहेत, म्हणजे जे महत्त्वाचे आहेत, हॉर्टिकल्चर आहेत त्याच्यात दोन टेस्ट टाकलेले आहेत सब्जेक्ट वाईज, आलं का लक्षात. आणि ज्या फुल लेंथ टेस्ट आहेत त्या ह्या पाच दिलेल्या आहेत आपला परफॉर्मन्स चेक करण्यासाठी. तर फुल लेंथ टेस्ट आधी सॉल्व्ह करायच्या नाहीत जोपर्यंत आपला सिलेबस कव्हर होत नाही. तुम्हाला मे महिन्यातच इथं टेस्टला हात लावायचा आहे, पण सब्जेक्ट वाईज टेस्ट तुम्ही चालू करू शकता, आलं लक्षात. आणि मी एक पन्नास जणांच्या एक आपली मेंटॉर बॅच सुद्धा चालू करणार आहेत, ज्यांना डेडिकेट एम सी आर करायचं आहे तेच ते पन्नास जण ती बॅच मेंटॉर बॅच चालू करणार आहेत. त्याच्यात मी डेली तुम्हाला काय करत राहील की इव्हिनिंगला किंवा मॉर्निंगला क्वेश्चन्स टाकत राहील, तुम्हाला नोट्स शेअर करत राहील, शॉर्ट नोट्स देत जातील, तुम्हाला रोजचं टास्क देण्यात येईल की हे टॉपिक आज संपवायचं आहे, हे टॉपिक तुम्हाला दोन आठवड्यात एवढे टॉपिक झालेच पाहिजे, त्याच्यावर क्वेश्चन्स घेईल. असा एक आपला मेंटॉरशिपचा प्रोग्राम मी घेत आहे. ते पन्नास स्टुडंटचा मी त्याच्यात हे करणार आहे, पन्नास स्टुडंटसाठीच ती बॅच असणार आहे, ज्यांच्यात पन्नास राहतील त्या पन्नासाचाही रिझल्ट आले पाहिजेत या दृष्टीनं. म्हणजे मी तर सगळं गायडन्स करणार आहे तुम्हाला, पण तुम्ही जर मला हंड्रेड पर्सेंट तुमचे दिले तर शंभर टक्के तुमचा एम सी आरमध्ये तुमचा लिस्टमध्ये नाव असेल, एवढं मात्र कन्फर्म सांगतो. ते ॲप डाउनलोड करायचं आहे त्याच्यासाठी Sadar e Agri Platform हे आपलं ॲप आहे, प्ले स्टोअरवर जा, हे डाउनलोड करा आणि तिथून ह्या कोर्स परचेस करू शकता. आणि बऱ्याच जणांचे जर सॉल्व्ह झाला असेल, हॉर्टिकल्चर झाला आहे माझा, रीडिंग ॲग्रोनॉमी झाला, त्याच्यानंतर तिथं जाऊन त्या टेस्ट सॉल्व्ह करा. अशा किती टेस्ट सॉल्व्ह केल्यापेक्षा तुम्ही थेरॉटिकल आणि तुम्ही शॉर्ट पॉईंट्स याला हे करा. टेस्ट फक्त तुम्हाला टेस्ट करण्यासाठीच असतात की आपण जे वाचलेलं आहे की आपण किती प्रश्नाला अटेम्प्ट करू शकतो. काही क्वेश्चन्स तुमच्या बुक्समध्ये याच्यात नसतात, असे काही ट्रिकी क्वेश्चन्स आम्ही त्या टेस्टमध्ये टाकलेले आहेत. आणि टेस्टचा अनुभव पूर्ण महाराष्ट्रात माहिती आहे आपल्या Sadar e Agri प्लॅटफॉर्मचा, जिथं क्वालिटी टेस्ट भेटतात म्हणून. ओके, त्या ॲप डाउनलोड करा तुम्ही. नेक्स्ट आपल्याला सब्जेक्ट बघायचा आहे तर ते म्हणजे राहणार आहे तुमचं ॲग्रिकल्चर एंटमॉलॉजी. ॲग्रिकल्चर एंटमॉलॉजीला वेटेज दिले पाच पॉईंट पाच आणि याचे क्वेश्चन्स राहणार आहेत अकरा क्वेश्चन्स राहणार आहेत. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन याचं वेटेज दिले आहे सहा पॉईंट पाच टक्के वेटेज दिले आहे, क्वेश्चन्स राहणार आहेत तर तेरा क्वेश्चन्स. त्याच्यानंतर प्लांट पॅथॉलॉजी, तर प्लांट पॅथॉलॉजी हा नंबर चारवर येणारा सब्जेक्ट आहे ज्याचा अठरा मार्क म्हणजे इकॉनॉमिक्सपेक्षाही याला जास्त वेटेज आला आहे. पहिला जसं मी तुम्हाला ॲग्रोनॉमी सांगितला, दुसरा बॉटनी सांगितला, तिसरा हॉर्टिकल्चर सांगितला आणि इथं चौथा प्लांट पॅथॉलॉजी सांगतो. कारण तुम्ही जर बघितलं प्लांट पॅथॉलॉजीला सुद्धा अठरा मार्क दिलेले आहेत, अठरा क्वेश्चन्स त्याच्यावर असणार आहेत. सॉइल सायन्स जर आपण बघितला तर सॉइल सायन्सला इथं चौदा प्रश्न तुम्हाला राहणार आहेत आणि या प्रश्नानुसारच तुम्ही तुमच्या रीडिंग चालू करा. म्हणजे पहिला ॲग्रोनॉमी बॉटनीला त्याचं एक टार्गेट ठरवा, एवढ्या दिवसात आपल्याला संपवायचं आहे. नंतर हॉर्टिकल्चर अँड पॅथॉलॉजी. काय होईल की याला तुम्ही म्हणजे याचं एकदा रीडिंग झालं, दुसऱ्यांदा तुमचं रीडिंग झालं तर तुमच्या जवळ कॉन्फिडन्स येईल. विषय आपल्याला कोणता सोडायचा नाही, सगळ्या विषयाला जस्टिस द्यायचा आहे, पण पहिले हे विषय झाले तर तुमचा पन्नास साठ टक्के कॉन्फिडन्स तिथंच येईल की नाही चला आपण रेंजमध्ये आहे. ओके, नेक्स्ट आहे तुमचे जर सब्जेक्ट आपण बघितला तर A S D S, A S D एसला चार टक्के वेटेज आहे आणि आठच प्रश्न याच्यात राहणार आहेत. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगला चारच पर्सेंटेज वेटेज आहे आणि याला सुद्धा आठ क्वेश्चन्स विचारणार आहेत.
त्याच्यानंतर हां हे ऑलरेडी आपण बघितलं आहे हॉर्टिकल्चर. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्ससुद्धा हे बघितलेलं आहे. आता मेन आहे की दुसरे सर कोणते याच्यामध्ये सब्जेक्ट, आता ज्या आपल्या सगळ्या ब्रँचेस येतं तर ह्या ब्रँचेसचे सुद्धा आपल्याला प्रश्न असतात. जसं B S C forestry, B S C फॉरेस्ट्रीचे तीन मार्काचं तीन पर्सेंटेज वेटेज दिले त्याच्यात, म्हणजे बी एस सी फॉरेस्टवर किती असतील तर याच्यावर असतील जवळपास सहा प्रश्न. B S C horticulture, B S C हॉर्टिकल्चरला तीन पॉईंट पाच पर्सेंट वेटेज दिलं प्रश्न असणार आहे तर सत्तावीस सॉरी सात, म्हणजे मी तुम्हाला एकवी एकवीस प्लस सात is equal to अठ्ठावीस हे असे प्रश्न येतात. म्हणजे सगळ्यात जास्त वेटेज हॉर्टिकल्चरला आलेला आहे, कारण हे सात आणि ते एकवीस असं अठ्ठावीस प्रश्न येतात. त्याच्यानंतर बीटेक बीटेक बायोटेक्नॉलॉजी बॉटनीचा पार्ट आहे, तर याच्यात सहा प्रश्न तुम्हाला राहणार आहेत. त्याच्यानंतर ए बी एम याची तर स्पेशल टेस्ट टाकली आहे मी ए बी एमची सुद्धा. तर बघा याचे तीन पर्सेंट वेटेज आहे, जवळपास सहा प्रश्न दिलेले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल आपल्या agri एम पी एस सीच्या ज्यावेळेस मेन्स झाली होती त्याच्यात आपल्या मेन्सला agri एम पी एस सीच्या मेन्सला सुद्धा आपल्या टेस्टचे पंधरा प्रश्न ॲज it is होते, अलग लक्षात. त्यामुळं आपली क्वालिटीसाठी इथं कॉम्प्रोमाइज नाही आहे. बी एस सी कम्युनिटी तर याचा सुद्धा दीड टक्के वेटेज आहे, जवळपास बी एस सी कम्युनिटीचे तीनच प्रश्न आहे, हे नाही केलं तरी चालेल. ओके, तुम्ही एखादा प्रश्न असं मनाने त्याच्यावर सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, आता ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचे इथे सहा प्रश्न आले आणि पहिले जर आपण इथं बघितले तर त्याचं किती वेटेज होतं इथं आठ, म्हणजे सहा आणि आठ किती व्हावं लागले दहा, दहा आणि हे वरचे चार, चौदा प्रश्न जवळपास इथं व्हायला लागले ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगचे. ओके, त्याच्यानंतर फूड टेक्नॉलॉजी, तर फूड टेक्नॉलॉजी सुद्धा आहे, त्याचं तीन पर्सेंटेज वेटेज दिलेलं आहे, सहा प्रश्न याच्यात विचारलेले आहेत. तर बघा एक सांगायचं आहे मला की तुम्ही या वेटेजनुसार, कारण आपल्याला माहिती नसते, याची कल्पना नसते, या वेटेजनुसार जर तुम्ही गेले तर तुमचा साठ सत्तर टक्के सिलेबस जर या दोन महिन्यात कव्हर झाला तर नक्कीच तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल. आणि जे काही मेजर मायनर सब्जेक्ट त्यांनी दिलेले आहेत तर मायनर सब्जेक्टचा शॉर्टमध्ये काहीतरी बघा, खूप डिटेलमध्ये जायची गरज राहणार नाही. फक्त माझं एकच सांगणं राहील की वेगवेगळे डिफरंट पुस्तकं वाचतो, जे कमी पुस्तकं आहेत त्यालाच रिव्हिजन करा आणि टेस्ट सुद्धा सॉल्व्ह करा. आणि मी सोबतच तुम्ही नवीन असाल यूट्यूब चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्यासाठी M C A E R P G C E T साठी एक स्पेशल आपलं टेलिग्रामचं चॅनल सुद्धा आहे, त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. काही प्रॉब्लेम असेल तर माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस वीस एकवीस सव्वीस, त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता. आता आज आपण इथं थांबू, लवकरच तुमच्यासाठी नवीन जो काही व्हिडिओ आहे तो मी घेऊन येत आहे. ओके.